जर सन्मान मिळाला नाही तर वेगळा विचार करावा लागेल, रामदास आठवल्यांचा भाजपला थेट इशारा. लोकसभा निवडणुकीची सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यात महायुती महाविकास आघाडीने काही जागांवर उमेदवार जाहीर केलेले आहेत, तर दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये काही जागांवर तिढा कायम आहे. तर मनसेकडून महायुतीकडे काही जागांची मागणी होत आहे. त्यानंतर आता रामदास आठवलेंनी 2 जागांची मागणी केली आहे. सन्मान मिळाला नाही तर वेगळा विचार करावा लागेल, असा इशारा रामदास आठवलेंनी भाजपला दिला आहे. पुण्यात आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आज रिपब्लिकन पक्षाची महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीनंतर रामदास आठवलेंनी पत्रकार परिषद घेत पक्षाची भूमिका स्पष्ट केली. रामदास आठवले म्हणाले की लोकसभेच्या जागावाटपात रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही. नव्यानं आलेल्या पक्षांना महत्त्व दिलं जातं आहे, रिपब्लिकन पक्षाला महत्त्व दिलं जात नाही, अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. आम्ही 2 जागा मागितल्या आहेत. सोलापूर आणि शिर्डी या 2 जागा आम्हाला हव्याच आहेत, अशी आमची मागणी आहे. रामदास आठवले पुढे म्हणाले, काँग्रेस इंडिया आघाडीचे 12 वाजवायचे म्हणून भाजप सोबत आहोत. आम्हाला 2 जागा हव्यात. शिर्डी मिळाली तर मी उत्सुक आहे, तसेच सोलापूर मिळावी ही देखील माझी इच्छा आहे. आमच्या नेत्यांनी भाजपसोबत चर्चा केली, पण जागा वाटपात आमचं नाव येत नाही. नव्यांचं नाव येतंय पण जुन्यांचं येत नाही. महायुती RPIने पाठिंब्यामुळे झाली आहे. जर सन्मान मिळाला नाही तर वेगळा विचार करावा लागेल. आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही. जागा वाटपाबाबत भाजपकडून चर्चा केली जात नाही. मी महायुतीकडून निवडून येईल ही खात्री आहे. शिर्डीतील जनतेची माझ्या उमेदवारीसाठी आग्रही मागणी आहे, असंही ते पुढे म्हणाले.
तर त्या भारतीय जनता पक्षाकडून आमची अपेक्षा आहे की रिपब्लिकन पक्षाला 2 जागा मिळाल्या तर रिपब्लिकन पक्षाला मान्यता मिळणार नाही जर 2 जागा निवडून आल्या तर. आणि मी सोलापूरमध्ये 25 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती की रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या 2 जागा मिळाव्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे. आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे हे सोलापूरमध्ये लढतील. पण महायुतीकडून आम्ही दिलेल्या प्रस्तावाचा त्यांच्याकडे आम्ही त्याचं पत्र पाठवलेलं आहे. आमच्या काही नेत्यांनी त्यांची चर्चाही केलेली आहे, परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही आहे. नवीन आलेल्या पक्षाला मात्र प्राधान्य दिलं जात आहे. आणि मी लवकरच माननीय devendrafadnavis यांची भेट घेणार आहे किंवा RPIचे एक शिष्टमंडळ त्यांना भेटणार आहे आणि रिपब्लिकन पक्षाला केंद्रामध्ये एक कॅबिनेट मंत्रिपद मिळावं, राज्यामध्ये एक मंत्रिपद देण्याचं आश्वासन माननीय देवेंद्रजींनी अनेक वेळेला दिलेलं आहे. विस्ताराच्या वेळेला RPI एक मंत्रिपद देण्यात येईल, ते काय अद्यापही तो निर्णय झाला नाही. ज्या वेळेला विस्तार होईल त्यावेळेला RPI एक मंत्रिपद मिळावं, 2 तरी RPIला महामंडळाची चेअरमन पद मिळावी, 2-3 उपाध्यक्ष पद मिळावीत, एक 40-50 कार्यकर्त्यांना महामंडळाचं मेंबरशिप पद मिळावं आणि जिल्हा तालुक्याच्या कमिट्यावर DPTC सह आमच्या एका एका कार्यकर्त्याला तरी त्यामध्ये संधी मिळावी. प्रत्येक जिल्ह्याला एक 400-500 तरी जे इश्यू आहे ते आमच्या कार्यकर्त्यांना मिळावे. त्यानंतर एक विधान परिषद आम्हाला मिळावी आणि जवळजवळ 10-12 तरी जागा जी आहे या 10-12 जागा विधानसभेच्या RPIला ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीत मिळाव्या, अशा पद्धतीचा मागण्या, अशा पद्धतीचा ठराव आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा रिपब्लिकन पक्ष ताकदीनं नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा आहे, कारण त्यांनी अनेक कामं पूर्ण केलेली आहेत. बाबासाहेबांची अनेक स्मारकांची कामं त्यांच्याकडून झालेली आहेत आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. पण रिपब्लिकन पक्षाचा जर अपमान होत असेल तर काहीतरी वेगळा विचार करा, अशा पद्धतीचा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे आणि त्या संबंधामध्ये आपण निर्णय घ्यावा असं त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.